त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज निवडणुकीचे जे काही जिल्हा परिषद पंचायत समितीचे निकाल लागलेले आहेत, ते ना भूतो ना भविष्य असे निकाल दौंड तालुक्यातल्या जनतेने नगरपालिकेला दिलेले आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त पुढे जाऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निकाल दिलेले आहेत. आणि त्याचं कारण एकच आहे, दादांच्या नेतृत्वाखाली माझ्यासारखा कार्यकर्ता गेली 37 वर्ष काम करतो आणि म्हणून दादांनी जे काय कामाचा ध्यास दादांच्याकडे होता, दादांचा एक राज्यात आणि संपूर्ण माणसाच्या घराघरात एक प्रकारचा आगळा वेगळा आदर होता, परंतु ते आकस्मिक तुमच्या आमच्यात गेल्यामुळं त्या संपूर्ण महाराष्ट्राला आणि घराघराला माणसा माणसाला दुःख झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ऐन निवडणुकीच्या काळामध्ये प्रचाराच्या दोन सभा मला दिल्या आणि आकस्मिक त्यांचं जाणं तुमच्या आमच्यात झालं. परंतु तुम्हाला सांगतो, दैव सत्तीपुढे कुणाचं काही चालत नाहीये आणि म्हणून आता दादा गेले तर आपण खचून न जाता कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या त्या नेत्या सुनेत्रा वहिनी ह्या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या आहेत. मला दोनदा तीनदा फोन त्यांचे बी येऊन गेले, आता मगाशी पाचदारांचाही फोन येऊन गेला आणि एक दादांना दौंड तालुक्यातल्या आम जनतेने एक एवढी मोठी साथ त्यांच्या आचारा विचाराला दिलेली आहे, त्याचा निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये खूप हे झालं असेल. आणि खरोखरी मी पण तुम्हाला सांगेल, चांगल्याला चांगलं म्हणा आणि जे वाईट असेल त्याला वाईटच म्हणलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, गाढवाला गोपाळशेठ करू नका, हे मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो. रमेश थोरात असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या, तुम्हाला
रमेश अप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शांत राहा, शांत राहा तुम्ही, शांत राहा तुम्ही. बोलू दे मला. तर मला एकच सांगायचंय की आता आम्ही इंदोर बाबा जगदाळे असतील, वैशालीताई नागवडे असतील, वैशांना भागवत असतील, मी असेल, आपले बाळासाहेब कापरे असतील, आमचे जगताप सर बी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते तुमच्या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत. जिल्हा परिषद ही आता सुनेत्रा वहिनीच्या नेतृत्वाखाली संपूर्ण आपल्या ताब्यात आलेली आहे. 43 सीटं 37 सीटाची गरज होती, 43 सीटं नुसत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची झालेली आहे. त्यामुळे कोणाच्या आधाराची कोणाच्या याची गरज नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आपल्याला जिल्हा परिषदच्या माध्यमातूनच खरे निधी आणि खरी कामं हे जिल्हा परिषदच्या माध्यमातूनच होत असतात. आणि ती करण्यासाठी आता तुम्हाला सांगतो, बाकीचे सदस्य जरी नवीन असले तरी वीरधवल बाबा जगदाळे अनुभवी आहेत. आणि म्हणून सगळ्यांना गाईड करून चांगल्या पद्धतीने कामं या तालुक्यात जिल्हा परिषदच्या माध्यमातून कशी करता येतील हे निश्चितपणाने कुठेही अडचणीचं होणार नाही. आणि फक्त त्यांनी सगळ्यांनी 6च्या 6 लोकांनी एकत्रित राहून चांगला एकोपा ठेवायचा. कुठेही तुमच्यात थोडा सुद्धा क्लेश झाला नाही पाहिजे, मनामध्ये किंतु नाही राहिला पाहिजे. काय असतं, बऱ्याच वेळा काय होतं, काही कानफुके असतात, हे जरा शांत राहा की, काही कानफुके असतात तुम्हाला सांगतो, यांचं माझ्या कानात काहीतरी सांगायचं आणि मग त्याच्याबद्दल मी लगेच गैरसमज करून घ्यायचा. तसलं डोक्यात अजिबात ठेवू नका तुम्हाला सांगतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने चांगला विचाराच्याच मनामध्ये ठेवून आणि स्वर्गीय अजितदादांचे आचार विचार मनात आपल्या ठेवून आपण जनतेची सेवा करण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. त्या जनतेची सेवा तुम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी आपणा सर्वांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने करतो. या ठिकाणी जे निवडून आले त्या सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी खूप चांगले कष्ट घेतले. खरं राहूचे राहूमध्ये निवडणूक जिंकणं अजिबात सोपं नाही. राहूमध्ये निवडणूक जिंकणं अजिबात सोपं नव्हतं, तरी सुद्धा मिरवडीच्या एका छोट्या गावामध्ये त्यांचे गावचे सरपंच आणि त्यांनी निवडणूक एकदम फार हेच करून टाकली. हे अशा पद्धतीनं हे काम करणारा कार्यकर्ता आहे तो सुद्धा. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आमचे केडगावचे चिरंजीव आहेत आमचे त्याच्यानंतर आमच्या लिंगाली कानगाव गटाचे पोल साहेब, शितोळे. अध्यक्ष.
आप्पा अध्यक्ष बनवा आता.
अरे बाबा चलते हैं, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
परत कसं नाही आले ना? आमच्या बहुतेक येऊ आल्या होत्या भेटल्या मगाशी, बाईक होत्या, गेल्या. तर पंचायत समितीचे शिवाजी बापू ढमाले सर्वाधिक मतांनी आले. शिवाजी बापू 2 नंबर मतांनी आले धनंजय बापू. 3 नंबर कोण आहे आणखीन? संजय भोसले. कोण आहे आणखी? चौथं कोण आहे का त्या पंचायत समितीचं निवडून आलेलं? बाळासाहेब निवडणे नाहीये, प्रदीप भाऊ दिवेकर बी नाहीये, ते गेलेत म्हणजे. आणि बाळासाहेब निवडणे ते तिघ नाहीये, ते तिघ जण अजून इथे नाहीयेत, म्हणजे होते मगाशी, ते सर्टिफिकेटच्या लाईनीत असतील. तर सर्वांचं, तुम्हा सर्वांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो आणि लोकांच्या कामाला जास्त महत्व द्या. कुठलाही माणूस फाटका तुटका कुणी येऊ द्या, त्या माणसाचा आदर सत्कार करा, कुठेही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. एवढीच तुम्हाला हात जोडून सगळ्या निवडून आलेल्या उमेदवाराला विनंती करतो. आणि जिथं जिथं आमची गरज लागेल त्या त्या ठिकाणी आमची मदत ही 100% तुम्हाला होईल, त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही एवढंच सांगतो. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, फक्त आता गावागावात जाऊन मिरवणुकी काढू नका, डीजे लावू नका, गुलाल उधळू नका, कारण आपलं दुःख हे फार मोठं, आम्हाला एवढं मोठं दुःख आहे, ते सहन करण्याच्या पलीकडचं आहे. म्हणून त्या दुःखात आपण अजून बाजूला सरलेलो नाही, बाहेर गेलेलो नाही, तरी सुद्धा आपण आपापल्या पद्धतीनं एकत्रित बसून आपलं हे करा. सत्कार सन्मान अजिबात घेऊ नका आणि करू नका कुणाचा, एवढं मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.